तळोजा एमआयडीसीमधील कारखानदारांच्या विविध समस्यांच्या संदर्भात उद्योगमंत्री सुभाष देसाई, सिडको अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत तळोजा मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कारखानदारांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाचं नेहमीच सहकार्य करण्याचं धोरण असल्याचे सुभाष देसाई यांनी स्पष्ट केलं.
तळोजा मॅन्युफॅक्चर असोसिएशननी बैठक आयोजित केली होती. त्याच्यामध्ये एक संवाद झाला. त्यांचे काही इथले प्रश्न आहेत, ते प्रश्न त्यांनी मांडले. पाणी टंचाई असेल, रस्त्यांचे प्रश्न आहे, बाकी सगळे या प्रश्नामध्ये आम्ही नेहमीच लक्ष घालतो. यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर बैठका घेण्याचं मी स्पष्ट केलेलं आहे आणि त्यांच्या प्रश्नामध्ये शासन नेहमीच सहकार्य देण्याची भूमिका बजावतं, तसं सहकार्य त्यांना मिळेल आणि त्यांचा पूर्ण विश्वास आहे आमच्यावर आणि आमचा त्यांच्यावर विश्वास आहे की ते चांगलं औद्योगिकीकरण इथे करतायत, रोजगार देत आहेत, तेव्हा त्यांना पूर्णपणे सहकार्य देण्याचं शासनाचं धोरण आहे.
या ठिकाणी पाणी टंचाई असेल किंवा रस्त्यांची परिस्थिती असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, अशा अनेक मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. तर या भावी काळात आपण याविषयी कशा काय रीतीने प्रयत्न
नक्कीच पाणी टंचाई आहेच, कारण आता गेल्या वर्षी खूप पाऊस कमी झाला, यावर्षी आता कसा पाऊस पडतो माहीत नाही, परंतु ह्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आम्ही काही उपाययोजना केलेल्या आहेत. हे हे जे असोसिएशन आहे यांच्यावर चर्चा करून ते प्रश्न आम्ही सोडवतो आहोत आणि त्यांना दिलासा मिळेल. कुठलाही उद्योग पाण्या वाचून बंद पडता कामा नये, हा आमचा निर्णय आहे, हे आमचं धोरण आहे आणि त्या पद्धतीने पुढे जाऊ.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागात सी टी पी जी आहे ती व्यवस्थित कार्य व्यवस्थित कार्यरत नाही आणि तो नेहमीच वादाचा विषय राहिलेला आहे. तर याविषयी आपले
वाद असायचं कारण नाही. कायद्याप्रमाणे आणि नव्या धोरणाप्रमाणे आता सी टी पीची आम्ही पुनर्रचना करतो आहोत आणि ती योजना इतकी चांगली आहे की सगळ्यांचे प्रश्न त्याच्यात सुटतील आणि आजूबाजूच्या जनतेला सुद्धा पर्यावरण चांगलं राखल्याचं समाधान मिळेल, त्यांच्या तक्रारी दूर होतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्यावर जी पर्यावरणाची रक्षणाची जबाबदारी आहे ती टाळता येणार नाही आणि म्हणून योग्य पद्धतीनं सी टी पीचं कामकाज आता चालू होतं आहे.
एन डी एचा घटक पक्ष म्हणून येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या सरकारच्या कामकाजाच्या दृष्टीने इंडस्ट्रीला काय आवाहन कराल?
आम्ही फार चांगलं काम केलेलं आहे गेल्या पाच वर्षात आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पुढची पाच वर्ष काम करण्याची, देशाला नेतृत्व देण्याची संधी दिलीच पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि त्याचबरोबर देशाच्या सुरक्षेसाठी असं समर्थ खंबीर नेतृत्व पाहिजे आणि म्हणून एकजुटीने देशाला पुढं नेण्याचं आव्हान आहे.
माननीय मंत्री इकडे त्यांचं यायचं व्हिजिट होताच, खूप वेळापर्यंत त्यांचं प्लॅन होतं इकडे यायचं, पण आज त्यांचं एकदम हे प्लॅन ठरलं यायचं इकडे. आणि आमचे काय प्रॉब्लेम होते, लाँग पेंडिंग प्रॉब्लेम, ते आम्ही त्यांच्यासमोर हे केले, आपलं प्रस्तुत केले. जसं एक मॅ ह्याचं तुमचं मेट्रोची लाईन येते, कनेक्टिव्हिटी नाही आहे आम्हाला इकडून तिकडे, त्याच्यासाठी थोडी आता कनेक्टिव्हिटी करून दिला, रोड करून दिला, ते एक होते. पाणी कट होतं पंचवीस टक्के आमचं ते पाणी कट झालं आहे सी टी पीमुळे. तो आता थोडंफार आम्ही सी टी पी इंडस्ट्रीने सी टी पीचा त्यांचा जो बा रोल होता तो त्यांनी प्ले करून थोडा कमी केला आहे, नॉर्म्समध्ये आणले एम पी सी बीच्या नॉर्ममध्ये, तर तो थोडा कट करून कमी करून थोडा इंडस्ट्रीवरती भार कमी करावा. आणि बाकी मग हा नाही आहे, ट्रक टर्मिनस नाही आहे इकडे, ग्रीन झोन करायचं आहे आम्हाला डेव्हलपमेंट, त्यासाठी आम्हाला जागा पाहिजे होती. ई एस आय हॉस्पिटल नाही आहे इकडे, या एरियामध्ये ई एस आय हॉस्पिटल कुठेच नाही आहे, ती एक आमची मागणी होती. रस्त्याचा एक आम्हाला आता एम एल ए साहेबांनी आणि तुमच्या सिडकोच्या चेअरमॅन साहेबांनी इकडे तो सी टी पीचा रोड आहे तो खराब झाला आहे, तो आता वीस तारखेपासून चालू करणार आहे ते काम करायला, आणि पावसानंतर कॉन्क्रिटायझेशन करणं त्याचं पण आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यांनी, ऑलरेडी चालू झालं आहे काम. आणि बाकी एन जी टीचा इश्यू होता तो त्यांच्याबरोबर घेतला, पण ते पण म्हणले आम्ही पुढे त्याचं काहीतरी हे करू. एक बफर झोनचा एक विषय होता. आता बफर झोनचा पण विषय असा झाला आहे की बफर झोनच्या आतमध्ये सगळे आता रेसिडेन्शियल एरियाज व्हायला लागले, तर रेसिडेन्शियल व्हायला लागले म्हणजे त्या तो पा ह्याचा वास, धूर, वास ह्याचा थोडाफार इंडस्ट्रीमध्ये होणारच आहे, होणार. धुरा आणि वासामुळे कुठली इंडस्ट्री चालत नाही, पण ते विदिन लिमिट पण व्हायला पाहिजे ते पण आहे. पण तो त्यांना त्रास होणार जर ते एवढे जवळ इंडस्ट्रीचे आले तर, तर तो पण जी आमची एक मागणी होती बफर झोन मेंटेन करावा तो.
आजची ही जी बैठक झाली, मंत्री महोदयांनी जे काय आपल्याला इथे उद्देशून सांगितले असेल त्याच्याने आपण समाधानी आहात का, आणि असेल तर का?
समाधानी आता जे जे आम्ही मुद्दे त्याच्यासमोर हे केले त्या मुद्द्यावरती तरी ॲटलीस्ट त्यांनी ॲग्री तरी केलं, आणि जे जे मुद्दे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातर्फे होऊ शकतात डिपार्टमेंटमध्ये का त्यांच्या त्या त्यांचा हस्तक्षेप करून होऊ शकतात तेवढे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहेत आणि मला वाटतं ते होतील पण.